नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एका चार वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील करजगी येथे गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास घडली. खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह युरियाच्या पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता. या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळली, वय वर्षे पंचेचाळीस, राहणार करजगी, तालुका जत याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली. या घटनेनंतर गावामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. नराधमाच्या घरासमोर बदामाचे झाड आहे. गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास बालिका खेळत खेळत बदाम वेचण्यासाठी पांडुरंगच्या घरासमोर आली, तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचे भासवले. त्यानंतर पत्रा शेडमध्ये तिला घेऊन गेला. त्या ठिकाणी कोणीही नसल्याचे पाहून पांडुरंगने तिच्यावर बलात्कार करून खून केला. खुनानंतर कोणाला प्रकार निदर्शनास येऊ नये म्हणून तिला पोत्यात टाकून मृतदेह लोखंडी पेटीत लपवला. मुलीच्या आजीने त्या नातीबद्दल विचारणा केली असता माहिती नसल्याचे सांगितले. तसेच त्याने लोकांबरोबर बालिकेला शोधण्यासाठी मदत करण्याचा बहाणा केला. तेवढ्यात काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यामध्ये चार वर्षीय बालिका बेपत्ता झाल्याचे फोन करून सांगितलेले होते. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. बालिकेला शोध बालिकेचा शोध घेत असताना पांडुरंग यांच्याबरोबर तिला पाहिल्याचे काहींनी सांगितले. शोधाशोध करताना लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून टाकल्याचे निदर्शनास आले. पांडुरंग याला तात्काळ ताब्यात घेऊन उमदी पोलीस ठाण्यात आणले. बालिकेच्या खुनाची माहिती मिळताच परिसरामध्ये गर्दी जमली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जत येथे पाठवण्यात आला. मृतदेह जत ग्रामीण रुग्णालयामध्ये आणताच मोठी गर्दी जमली होती. काही मुस्लिम संघटनांनी जत येथे शवविच्छेदन करण्यास विरोध करून मिरज सिव्हिलमध्ये इन कॅमेरा करण्याची जोरदार मागणी केली. दरम्यान आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा डॉक्टरांशी चर्चा करून पोलिसांना सक्त कारवाईच्या सूचना दिलेल्या होत्या. बालिकेवर बलात्कार करून निर्घृण खून केल्याचे समजल्यानंतर जिल्ह्यामध्ये सर्वत्र खळबळ माजलेली आहे. गावामध्ये तणावाचे वातावरण पाहून तातडीने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. तसेच उमदी पोलिसांना तपासाबाबत सूचना केल्या. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष किरण बिजरगी व आरपीआयचे संजय कांबळे यांनी जत शहर बाजारपेठ बंद ठेवण्याचे आवाहन केले. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नजीर चटीक यांचा हा रिपोर्ट.
गई थे अकेले गए कर छोड़े इधर उधर गाँव में सब पोरा ढूंढ के लिए नहीं मिली. नहीं मिलने के बाद में पुलिस थाने को फोन करे, फोन आपको देखे देखे के बाद में बाजू वाले एकले बोले थे बादाम लाने गई थी उधर, मैं देखे थे कर को
बादाम कहाँ लाने गई थी?
उनके घर सामने थे जो बादाम झाड़ा है उनके घर सामने वो बादाम लाने गई थी.
बादाम
वहाँ से पुलिस को वहाँ झाड़ करने गई थी. गए के बाद में उनको क्या वहाँ जरा चमके थे फूलों के हाथ थे, वहाँ से हले नहीं जो वहाँ से वहाँ से लगा दिए जो पुलिस थाने को से हम ना किसे बना दी का उसे लगा दी.
उसे वहां से लगा दी.
उन्हें गए के बाद में दो तीन घंटे के बाद में तो बावड़ी काट को दिए हम इधर लेकर आए.
उसके साथ में फिरना.
बावड़ी कहाँ थी वो?
उनकी उसके घर में थी जी उन्हें पेटी एक पोते में को मुंह बंद को एक पेटी में पैक कर रखा था जी।
उन भी उन्हें साथ फिरने लगा था ना ढूंढना?
उनके साथ भी गया हम हमारे देवरानी उनके साथ ढूंढने फिरने गया था जी उन्हें भी।
उन्हें भी फिर रहा था।
उन्हें भी हमारे साल फिर रहा था।
पुलिस संगठ फिरने गया था।
पुलिस का साथ फिर रहा था।
पुलिस वहाँ पकड़े क्या उसको?
हाँ, पुलिस साथ फिरने गया था बोल।
आज को घर में पुलिस साथ भी पुलिस एक धक्का मार को भेजी जी उधर पुलिस थाने में।
ठीक।
अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळिंबा फासणारी घटना करजगीमध्ये घडलेली आहे. एका लहान चार वर्षाच्या मुलीवरती अन्याय करून तिची हत्या केलेली आहे. सांगली एस पी माननीय घुगे साहेब, डी वाय एस पी माननीय साळुंके साहेब, इथले सगळे अधिकारी यांनी आज पूर्णपणे व्यवस्थित तपास करून त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशा पद्धतीचा अधिकाऱ्यांचा प्रयत्न राहील. करजगी गाव आणि तालुक्यातील लोकांना विनंती आहे की आपण सर्वांनी शांततेत हे सगळं प्रकरण हाताळावं. आम्ही सगळे या कुटुंबाच्या बरोबर आहोत आणि आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होईल अशा पद्धतीचा प्रयत्न पोलिसांच्या मार्फत होईल आणि जिथं कुठं आम्हाला त्यांना पाठबळ देण्याच्या अवस्थेत आम्ही सोबत असू. चल.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.